हाय फ्रेंड्स, माझं नाव vrushali mahagaokar. हा माझा पहिला व्लॉग आहे. मी माझी थोडीशी ओळख देते तुम्हाला. माझं नाव आहे vrushali mahagaokar आणि माझं लग्न झालेलं आहे. मला 3.5 वर्षाचा मुलगा आहे. आणि आपण म्हणतो ना की चांगल्या दिवसाची सुरुवात आपण देवापासून करतो, तर मी ही सुरुवात करते. म्हणजे आज मी मंदिरात आलेली आहे. आज शनिवार आहे. दर शनिवारी आम्ही मंदिरामध्ये येतो दोघंही. गेले 2 वर्ष येतोय, सलग गेले 2 वर्ष आम्ही ह्या मंदिरामध्ये येतोय. कारण की खास जागा पण आहे ही माझ्यासाठी, कारण की इथे माझं लग्न पण झालं होतं. पाऊस होता तेव्हा जूनमध्ये, भरभरून, म्हणजे सगळं हिरवंगार. आणि मी माझ्या घरून मी आणि माझे मिस्टर आम्ही इन्शुरन्सचं पण काम करतो, मोटर इन्शुरन्सचं पण काम करतो आम्ही. तर प्लीज तुम्ही मला सपोर्ट करा, माझे व्लॉग बघा आणि शेअर करा, लाईक करा. मी आजपासून ह्याच्यापुढे नवीन नवीन व्लॉग बनवत जाईन आणि मी माझ्या चॅनलवर टाकत जाईन. माझ्या चॅनलचं नाव आहे vrushali mahagaokar. आणि बघा, हे बघा, खूप छान मंदिर आहे, सुंदर शंकर भगवानचं मंदिर आहे. पूजा चालू आहे देवांची. मी आतून तुम्हाला दाखवते. खूप सुंदर मंदिर आहे हे आणि इथे आल्यावर इतकं सुंदर आणि छान वाटतं ना, म्हणून मग ठरवलं की दर शनिवारी आपण मंदिरात येतोच, तर इथूनच सुरुवात करूया ब्लॉगची. बघा, सुंदर मंदिर आहे. आणि इथे माझं लग्न झालंय. बघा, ह्या देवी आईच्या साक्षीने माझं लग्न झालं होतं इथे. आणि माझं लग्न इथे माझे 7 फेरे झाले होते. आणि इथे लग्न झालं भरभरून, जसं लग्न लागलं आणि असं मस्तपैकी छानपैकी धोधो पाऊस सुरू झाला. हे बघू शकता तुम्ही, मंदिर खूप छान आहे. आणि हे बाजूची सीनरी बघा इथून खूप सुंदर आहे. पावसातून एकदम हिरवगार आणि छान वाटतं. आणि हे बघा, हे वातावरण खूप छान आहे. जसं की मी तुम्हाला म्हटलं, मी आज मंदिरामध्ये आली आहे. गेले 2 वर्ष आम्ही ह्या मंदिरामध्ये सलग येतोय आणि हे खास ठिकाण पण आहे, जेणेकरून माझं लग्न झालं होतं म्हणून हे ठिकाण माझ्यासाठी खूप खास आहे. जेव्हा मी मोटर इन्शुरन्स सुरू केलं होतं, माझं लग्न झाल्यापासूनच केलेलं आणि ते पण खूप छान चालू आहे. माझा हा पहिला ब्लॉग असल्यामुळे मी फक्त ओळख करून देण्यासाठीच हा व्लॉग शूट करते. आणि ह्याच्या पुढचे व्हिडिओज मी काय करते, कुठे बाहेर जाते, ते सगळं मी शूट करून मी टाकत जाईन. तर प्लीज तुम्ही चेक करा, बघा माझे व्हिडिओज, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मला प्लीज प्लीज सपोर्ट करा सगळ्या देवाच्या आशीर्वादाने. तसं माझे व्लॉग पण भरभरून चालू देत आणि तुमचा भरभरून सपोर्ट मिळू दे मला. ह्याच्यापुढे माझे नवनवीन व्लॉग येत जातील. Thank you so much. Thank you, thank you. मी माझा व्हिडिओ इकडेच संपवते आहे. नवीन व्हिडिओमध्ये भेटूया आपण. चला.